भाजपची दुसरी यादी आज जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची अकरा मार्चला बैठक पार पडली होती आणि त्यानंतर आता आज भाजपकडनं दुसरी यादी जाहीर केली जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. बैठकीमध्ये महाराष्ट्रामधल्या पंचवीस जागांवरती चर्चा झाल्याची माहिती आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची अकरा मार्चला बैठक झालेली होती, दोन दिवसांपूर्वी बैठक झालेली आहे. त्यामुळे आता आज भाजपकडनं दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रामधले सुद्धा काही नावं समोर येतील अशी शक्यता वर्तवली जाते. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी शिवाजी काळे आपले प्रतिनिधी थेट दिल्लीवरून आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आज दुसरी यादी जाहीर केली जाईल असं म्हटलं जात आहे, किती शक्यता आहेत आज दुसरी यादी जाहीर होण्याच्या आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातनं कुठली कुठली नावं या दुसऱ्या यादीमध्ये असू शकतात? शिवाजी.
आचारसंहितेपूर्वी भाजपला तीनशे नावांच्या उमेदवारांची यादी जाहीर करायची आहे. त्या दृष्टिकोनातून भाजप कामाला देखील लागलेला आहे.
हम्म
दोन दिवसापूर्वी जर पाहिलं आपण तर महाराष्ट्र कोर कमिटीचे सदस्य राजधानी दिल्लीमध्ये आले होते आणि त्यांनी काही नावावरती शिक्कामोर्तब करून केंद्रीय निवडणूक समितीकडे पाठवलं होतं. केंद्रीय निवडणूक समितीची त्याच रात्री बैठक झाली होती. त्यामुळं काल यादीवरती जो शेवटचा हात म्हणू शकतो आपण तो बसलेला असेल आणि त्यानंतर आज ही यादी येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
हम्म
महाराष्ट्रातील पंचवीस जागांवरती चाचपणी झाली असल्यामुळं या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्राचा समावेश असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे दिग्गजांना महाराष्ट्रातून उतरवण्याची तयारी जी आहे ती केंद्र सरकारने केल्याचं पाहायला मिळते. खास करून जर आता काल जर पाहिलं तर उत्तर मुंबईमधून पियुष गोयल यांचं नाव समोर आलेलं आहे, बीडमधून पंकजा मुंडे यांचं नाव समोर आलेलं आहे, चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार यांचं नाव समोर आलेलं आहे, दिंडोरीमधून भारती पवार यांचं नाव समोर आलेलं आहे, जालन्यामधून रावसाहेब दानवे यांचं नाव समोर समोर आलेलं आहे. तर अशी जी नावं आहेत ती समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यांच्या नावावरती शिक्कामोर्तब तर केलंच जाईल, त्यामुळे एक वातावरण निर्मिती होण्यास मदत होणार आहे. दुसरीकडे जे काही नावं आहेत जे ज्यांची मुलं राजकारणात आहेत आणि वडील देखील राजकारणात आहेत, अशा मुलांना राज्यामध्ये ठेवायचं आणि वडिलांना केंद्रात पाठवायचं असा एक संदेश दिला जाऊ शकतो.
हम्म
जसं हरियाणामध्ये आपण पाहिलं की जे ज्येष्ठ नाराज आहेत पण आम्ही जे सांगतो ते तुम्हाला ऐकावं लागेल असं त्यांनी ज्या पद्धतीने संदेश दिलेला आहे त्यानुसार अनेक नेते जे आहेत ते राज्यामध्ये मंत्री आहेत त्यांना देखील केंद्रामध्ये आता लोकसभा निवडणूक लढावी लागणार आहे. त्यामुळे अनेकांना धक्के देणारा निर्णय असणार आहे. त्याचबरोबर अनेकांची पत्ते जे आहेत ते भाजप कट करण्याची शक्यता आहे, कारण अँटी इन्कमन्सी अनेक
बरोबर शिवाजी, त्यामुळे कुणाला धक्का मिळतो, कुणाचे पत्ते कट होतात हे आता यादी प्रसिद्ध झाल्यानंतरच बघावं लागेल. धन्यवाद तुर्तास तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी.